आज दिनांक तेरा जून रोजी शिवसेनेचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कराड शहरात ओगलेवाडीमध्ये गणपती मंदिर हॉल येथे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या प्रसंगी युवा सेना जिल्हाध्यक्ष मिलिंद तोडकर, कराड उत्तर तालुका उपाध्यक्ष जीवन गायकवाड, कराड दक्षिण अध्यक्ष दिलीप यादव, महिला जिल्हा प्रमुख अनिताताई जाधव, ओगलेवाडी शहर प्रमुख अमजद मुसंडे, शाखा प्रमुख गणेश जांभळे, कराड शहर प्रमुख शशीराज करपे, कराड शहर उपप्रमुख शेखर बर्गे तसेच सर्व कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेत वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर हे उपक्रम राबवले. तसेच गरजूंना आयुष्यमान भारत कार्ड मोफत काढून देण्यात आले. याचबरोबर सदाशिवगड येथे वृक्षारोपणही करण्यात आले. वॉर्ड क्रमांक दोन मध्ये लहान मुलांना शालेय साहित्य आणि वह्यांचं वाटप करण्यात आलंय. अशा प्रकारे सामाजिक उपक्रम राबवत माननीय आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. Tejwarta न्यूजसाठी रिपोर्टर विवेक बारमानसह कॅमेरामन अनिकेत काटकर, कराड, जिल्हा सातारा.
Tejwartaमध्ये मी कराड प्रतिनिधी विवेक. आज आपण आलो आहोत ओगलेवाडीमध्ये. ओगलेवाडीमध्ये आज आदित्यनाथजी ठाकरे साहेबांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आज शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आज वाढदिवसाच्या निमित्त आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर तसेच सर्व आरोग्य तपासणी शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. मान्य श्री शेखर बर्गे अण्णा.
सन्माननीय युवा सेना प्रमुख आमदार आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हा प्रमुख तोडकर साहेबांनी अतिशय मोठा उपक्रम राबवला आहे. असा उपक्रम प्रत्येक वेळी आम्ही राबवत जाऊ व आदित्य साहेबांना अशा अनोख्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन रक्तदान शिबिर, अनेक कोणकोणते शिबिर असेल ते आयोजित करून प्रत्येक वेळी आदित्य साहेबांना अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊ. धन्यवाद.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्याबद्दल त्यामध्ये आपले कराड दक्षिण, कराड उत्तर तसेच पाटण विभाग यामधून आलेले आपले सगळे पदाधिकारी आज आम्ही सगळे येथे जमलेलो आहोत. का तर आमचे युवा सेना प्रमुख मान्य श्री आमदार आदित्यजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही छोटेसे रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर व आरोग्य तपासणी शिबिर घेतलेले आहे. तरी त्यासाठी गावाच्या गावातून खूप सारा प्रतिसाद मिळालेला आहे, कराड दक्षिणमधून मिळालेला आहे. त्याबद्दल सगळे पदाधिकारी इथे जमलेले आहेत, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. तसेच पी ओ सीचे आपले आभार मानतो, कॉटेज हॉस्पिटलचे आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, आता तुम्ही रक्तदान केलं, या रक्तदान करण्याच्या पाठीमागचा तुमचा हेतू काय होता?
मी एक समाजसेवक आहे. मी दर सहा महिन्याला रक्तदान करतो. आज आपल्या जगामध्ये काय चाललंय की बाबा रक्ताची कमतरता म्हणजे भासते, त्यासाठी मी रक्तदान करतो. मी तरुणांना आव्हान करतो की तुम्ही पण रक्तदान करा. हे माझं फक्त एक सर्व जनतेला आणि सर्व तरुणांना ही माझी एक नम्रतेची विनंती.
जय महाराष्ट्र. मी अनिताताई जाधव, शिवसेना सातारा जिल्हाध्यक्ष. आज युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे, पर्यावरण मंत्री यांचा वाढदिवस सदाशिवगड येथे मिलिंद तोडकर यांच्या यांनी साजरा केलेला आहे आणि सर्व महिला आघाडी कविताताई यादव, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख दिलीप यादव, उपतालुका उपशहर प्रमुख अक्षय गवळी, उपशहर प्रमुख शेखर बर्गे, शहर प्रमुख करपे भाऊ, सर्व महिला आघाडी प्रेमलता माने यांच्या उपस्थितीत जे आरोग्य शिबिर जे लावलेलं आहे, शिवसेनेचं एकच ब्रीद वाक्य आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या ह्याच्यातच आम्ही जे कामं करतो, भले कितीही घाव येऊ देत, काही होऊ देत, परंतु आमची शिवसेना, निष्ठावंत शिवसैनिकाची शिवसेना कधीही मागं हटणार नाही आणि हटवूही शकत नाही, हेच आम्ही सांगतो. आम्ही असे समाजकार्य करतो, समाजकार्य करून आम्ही दाखवतो की आम्ही काय आहे. आम्हाला कुणाला सांगायची गरज भासत पण नाही आणि भासवणार पण नाही. आम्ही आमच्या कामातून आम्ही हे करतो. आदित्य साहेबांना उदंड आयुष्याच्या उदंड शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
युवा सेना प्रमुख माननीय आमदार आदित्य साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज ओगलेवाडी सदाशिवगड येथील गणपती मंदिरामध्ये युवा सेना सातारा जिल्हा व कराड उत्तर दक्षिण शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर व नेत्र चिकित्सा शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. सदाशिवगड हा शिवछत्रपतींच्या पावनभूमीनं पवित्र झालेला हा परिसर आणि या परिसरामध्ये माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी असे आरोग्य शिबिर या दरवेळेस आम्ही या ठिकाणी भरवत असतो. भले शिवसेनेचा वर्धापन दिन असो, उद्धव साहेबांचा वाढदिवस असो किंवा बाळासाहेबांची जयंती असो, आपण आम्ही या सर्व उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. या सदाशिवगड भागामध्ये आज शिवसेना एक असे या समोर येते की बाबा सामाजिक कार्यात हे शिवसेना फार पुढे असते. मिलिंद शिंदे तोडकर यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि या कराड उत्तर दक्षिणमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलं. या शिबिरामध्ये आता आतापर्यंत प्रचंड फार लोकांनी, नागरिकांनी या ठिकाणी आपली आरोग्य तपासणी करून गेली, बरेच लोकांनी या ठिकाणी रक्तदान केले आणि हा वाढदिवस मोठ्या उत्साहात या ठिकाणी सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने, युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने, शिवसेनेच्या अंगीकृत संघटना, सर्व महिला आघाडी यांच्या वतीने या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Tejwarta चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कॅमेरामॅन तन्मय पाटील सोबत मी न्यूज रिपोर्टर विवेक.
सौ सुनीता गुंडरे यांचे हरिणीची छाया देईल घरची माया, हरिणी गर्ल्स हॉस्टेल. स्टार वर्गवारीतील आनंददायी रहिवास, राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय.
सर्व सोयी सुविधांनी युक्त हरिणीमध्ये आम्ही एक सुरक्षित, प्रसन्न आणि आधार देणारं वातावरण तयार केलंय, जिथे मुलींना त्यांच्या स्वप्नांच्या मागे धावण्यासाठी आवश्यक आधार आणि सुविधा मिळणार आहेत. उपलब्ध सुविधा आहेत: सर्व क्लासेस पासून दोन मिनिटांच्या अंतरावर, प्रसन्न आणि आरामदायक खोल्या, प्रत्येक खोलीसाठी स्वतंत्र बाथरूम आणि टॉयलेट सुविधा, वायफाय सुविधा, शुद्ध पिण्याचे आरोचे पाणी, वॉशिंग मशीन सुविधा, आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय, स्वादिष्ट आणि संतुलित आहार मेस, शांत आणि प्रसन्न अभ्यासिका, लिफ्टची सुविधा, सीसीटीव्हीची सुरक्षितता, वैयक्तिक लक्ष आणि काळजी. हरिणीमध्ये सामील व्हा आणि घरासारखं वातावरण अनुभवा. आमच्या दर सेवा उपलब्धतेसाठी आजच संपर्क करा सत्याहत्तर पंच्याहत्तर सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट. आमचा पत्ता आहे हरिणी प्राईड, जयक्रांती कॉलेजच्या मागे, ढगीच क्लासेसच्या बाजूस, ट्युशन एरिया, लातूर. संपर्कासाठी आणखीन मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस चौतीस पस्तीस चौऱ्याऐंशी, सत्याऐंशी सदुसष्ट दहा चौऱ्याहत्तर पन्नास आणि चौऱ्याण्णव बावीस त्रेपन्न त्रेसष्ट चौऱ्याण्णव.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta न्यूज नेटवर्क.